नमस्कार मंडळी, यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्र चालू होणार आहे. नवरात्राचा सण हा स्वच्छता, सात्विकता, पवित्रतेचा प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र हे अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरे केले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घटी बसतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावी पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असती. यावर्षी 2025 मध्ये शारदीय नवरात्र आलेले आहे, तरी ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र हे फक्त 9 दिवस चालणार नाही, तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे आणि विजयदशमी दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अंत्यशुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयदशमी संपेल. आता यावर्षी नवरात्री हे 10 दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी 2 दिवस येणार आहे? तर तृतीय तिथी जी आहे तर ती यावर्षी 2 दिवस चालेल, जे या 10 दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहेत आणि या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री याची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजन सुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यासारखी विधी सुद्धा याच्या दिवशी केले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्राची स्थिती वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षणे मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगण्यासाठी दुर्गादेवी हे समृद्धी, सुख, ऐश्वर्य घेऊन येईल. यामुळे लोकांना जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभराटी अशी सकारात्मक येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रामध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल, नवरात्रीचा उपवास करत असाल, तरीही तुम्हाला दुर्गा देवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. या नवरात्रामध्ये माता दुर्गाचे आगमन देखील खूप महत्त्वाचे असते. माता दुर्गेचे आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केले जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचा प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवते. नवरात्राच्या सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्राचा उपवास. नवरात्राच्या 9 दिवसाच्या उपवास घरातील महिला विषय पुरुष अविवाहित मुली सुद्धा नवरात्रीचा उपवास जे आहे तर ते करत असतात. कोणी 9 दिवसाचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या ते शेवटच्या दिवशीचा उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दारिद्र्यता येईल, तुमच्या मागे संकट अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमाचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माता राणीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावे असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. नवरात्रीच्या 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसात काही नियमाचे पालन करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावनेने पूजा आराधना सेवा उपासना करतो त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये असे काही काम आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताच्या सेवेचे संपूर्ण पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल, तसेच आपले व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होईल. तर पहा, सर्व पत्री अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपल्याला घरामध्ये आपल्याला परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसाच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची सेवा पूजा आराधना जी आहे तर ते आपण करत असतो.
मग त्यामध्ये बघा बरेच जण दुर्गा शक्तीचा पाठ असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणे असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ सेवा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही काळ्या रंगाची जे आहे कपडे आहेत तर ते आपल्याला घालायची नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायची नाही, कारण काळा रंग अशुभता आणि नकारात्मकतेचा प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळ्या रंगाचे जे आहे तर ते घालत जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि या दिवसामध्ये आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचे आहेत. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वाद विवाद, क्लेश, कटकट, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद करणे, रागवणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर या दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहेत. चुकूनही आपल्या घरात वातावरणाचे ज्या आहेत तर ते आपल्याला बिघडून द्यायचे नाहीत. चुकूनही आपल्या घरात वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडून घ्यायचे नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असे काही कृत्य केले तर आपल्याला केलेले सेवेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या घरात आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये आपले घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचे आहे. घरामध्ये चुकून खारकाटे भांडे किंवा घरामध्ये केर कचरा आहे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही का करायच्या नाहीत. म्हणून आपले घर जे आहे तर ते या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्रता ठेवायचे आहे. तसेच नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये कोणी गाय, कुत्रे, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडेफार होईना काहीतरी खायला द्या किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आला तरी त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे तरी धान्य आपण त्यांना द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाशीण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांना सुद्धा काही ना काही द्यायचे आहे. मग तुम्ही एखादे फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडे साखर किंवा गूळ. मग तुम्ही एखादे फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडे साखर किंवा गूळ जे आहे तर तो अवश्य द्या. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचे नाही. आणि त्यात एखादे सवाशीण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही त्यांना देऊ शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे काय? आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करायचे आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तर असे नवरात्रीमध्ये कोणतेही लिंबू कापू नये. परंतु जे उपवास करतात, मग नवरात्रीचा 9 दिवस असेल, उठता बसता असेल, अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रातील लिंबू कापायचे नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही ज्यांना उपवास नाही त्यांच्याकडे ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायचे आहे किंवा नखे कापायचे आहेत तर अशांनी नवरात्रीच्या आधी शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टीची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात. अनेक अनेक स्त्रियांनी महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचणी येते किंवा घट बसवल्यानंतर 2-3 माळ झाल्यावर अडचणी आल्या तर घरातील कोणत्याही घटाची पूजा किंवा घटमाळेला पाणी असेल, पूजा असेल तर ती इतरांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तेथे.
तुमच्या कोठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादा व्यक्ती असेल त्यांनी पण घटाचे रोजची पूजा आणि घटाला पाणी माळ पाणी केले तर चालू शकते. नवरात्रीचे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेले आहेत. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान सुद्धा करायचे पूर्णपणे आपल्याला टाळायचे आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमाचे पालन जे आहे तर ते नक्की करावे. नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो. अशा वेळी कोणीही घरातील कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचे असेल तर घरी एक तरी व्यक्ती आहे तर ती असायलाच हवा, कारण आपण अखंड ज्योत पेटलेली असते आणि हे अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावे लागते. जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असतील तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काळजी घ्या, तर ती काढून घ्यायचं आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचे आणि यानंतरच तुम्हाला जायचे आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचे आहे. आणि ज्यांना नवरात्रीच्या 9 उपवास धरलेले आहे तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्ती अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपून पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चमड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात, तरी अशा कोणत्याही चमड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या 9 दिवसामध्ये वापरायच्या नाहीत. कारण चमड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तींना खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमता ठेवावी, कोणाशी अपशब्द वाईट बोलू नये, अतिशय निर्मळ मनाने प्रामाणिकपणा श्रद्धेने हे व्रत जे आहे तर ते करावे. श्रद्धेने केलेले व्रत जे आहे तर ते उत्तम मानले जाते.
कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नये. पण या 9 दिवसामध्ये जर आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीचे 9 स्वरूपाची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्याला अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचे रूप आहे, त्यामुळे केवळ 9 दिवसासाठी नाही तर दुर्गाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याची नेहमी लक्षात ठेवा. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण पदार्थाचे सेवन करायला तमासी आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कांदा लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्याचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक आणि पचायला हलके असा आहार जो आहे तर तो या दिवसामध्ये घ्यावा. तसेच नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा लसूण जो आहे तर तो चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही आपण अर्पण करणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूण नसणार याची आवश्यकता तुम्हाला घ्यायची आहे. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितले आहे, त्यामुळे या 9 दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीचा पहिला दिवस आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. जर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवताचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला 9 दिवसामध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घटी बसवलेले असतात असे म्हटले जाते. घरावरती आपण जो नारळ ठेवला असतो तर तो नवरात्रीच्या पहिल्या दिवस आपण घट बसवलेला असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असे सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकून 10 दिवस तुम्हाला हलवायचा नसतो. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवताचे घट असतात ते सुद्धा विड्याच्या पाण्यावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करतात. तर ते डायरेक्ट आपल्याला दुसऱ्याच्या डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या 9 दिवसामध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घटी बसवलेले असतात. असे म्हटले जाते की घटावरती आपण जो नारळ ठेवला असतो तर तो पण आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचे आहे. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दुसऱ्या दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, ते सुद्धा शुद्ध असायला हवे. आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणी सुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायचे आहे. तर घटामध्ये जास्त पाणी झाले तर धान्य जे आहे तर ते कुजत असते, बुरशी येते, बुरशी सुद्धा येत असते. त्यामुळे घटाचे जर चांगला योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगला उगवतो आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त उगवणे चांगले उगवतात तेवढे जास्त आपल्याला घराची भरभराटी होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसे न करता 7, 2 किंवा 9 वर्षापर्यंत मुलींना आपण बोलवावे, कारण ज्यांना अजून मानसिक पाळी आलेली नसती अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचा असतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना कुमारिकांना बोलवून आपल्याला त्याची पूजा आहे तर ते करायचे असते. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास कशा कोणत्या स्त्रिया किंवा पुरुषांनी ज्यांना चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असे होते की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचे फळ आपल्याला मिळत नसते आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केले, कष्ट केले तरीही त्याचे फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो. अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचा दोष जे आहे तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट चित्त असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असते, दुसऱ्यांचे वाईट कसे होईल यासाठी ते प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केले तरी तुम्हाला त्या उपवासाचे कुठलेही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. उलट वाईट परिणाम जे आहे तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर ज्याची तब्येत खूप बारीक आहे आणि ज्यांना वजन वाढवायचे आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावे, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपले वजन देखील कमी होऊ शकते. म्हणून अशांनी सुद्धा उपवास नाही केला तरी चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे शुगर आहे खूप फास्ट, तर त्यांना सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तींनी सुद्धा नवरात्रीच्या वेळी उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केले तरी त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावे लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नका. तसेच ज्या स्त्री गर्भवती आहे, ज्यांना स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे तर अशा अवस्थेत शरीराला पोषणाची गरज असते. अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्याभोवती वाईट विपरीत परिणाम जे आहे तर ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिला सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केले तरी त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तसेच ज्या स्त्री स्थानपान करत आहेत, ज्यांना लहान मुले आहेत, लहान बाळ आहे, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीचे प्रथिने द्रव्य पदार्थ जे आहे तर त्याची आवश्यकता असते. जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते, ज्यामुळे स्थानपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास तो आहे तर तो आवर्जून टाळावे. तसेच ज्या स्त्रियांनी मासिक धर्म सुरू आहे अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही उठता बसता 9 दिवस सुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचे आहेत. कोणतेही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये सूतक आहे तर अशा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतेही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल ही माहिती अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी 99% महिलांनी माहीत नसते. तुम्हाला कशी वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना माहितीचा उपयोग होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला अमूल्य असा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद करतो. जय माता दुर्गा देवी.